येऊरमध्ये नेमकं काय घडलंय बघूयात, कारण येऊरमध्ये रेव्ह पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं असा आरोप jitendra awhad यांनी केलेला आहे. सगळे मोठे ड्रग्ज पेडलर्स खुलेआम येऊरमध्ये फिरत होते असा आरोप देखील त्यांनी केलेला आहे. आणि त्याचबरोबर वर्ल्ड कप जल्लोषाच्या नावाखाली या रेव्ह पार्टीचं आयोजन करण्यात आलं असा गंभीर आरोप एक प्रकारे jitendra awhad यांनी केलेला आहे. नुकत्याच झालेल्या वर्ल्ड कप मॅच नंतर सगळीकडेच उत्साहाचं वातावरण होतं, पण या दरम्यान या वर्ल्ड कप जल्लोषाच्या नावाखाली या रेव्ह पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं अशी ही माहिती सध्या कळते. आणि यावेळी सर्व प्रकारचे ड्रग्ज उपलब्ध होते आणि सगळे टॉप पेडलर्स हे टॉप ड्रग पेडलर्स हे मुक्तपणे तिथे फिरत होते. रेव्ह पार्टी ट्रॅफिकचं कारण होतं आणि 80% गर्दी तिथे होती अशी माहिती देखील आता jitendra awhad यांनी केली. एक प्रकारे त्यांनी हा गंभीर आरोप सध्या केलेला आहे. वर्ल्ड कप जल्लोषाच्या नावाखाली ठाण्यातल्या येऊरमध्ये रेव्ह पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं असा गंभीर आरोप jitendra awhad यांनी केलाय. ते पुढे म्हणतात, सगळ्यात मोठे जे ड्रग पेडलर आहेत ते खुलेआम येऊरमध्ये फिरत होते असा गंभीर आरोप jitendra awhad यांनी केलाय. अधिक माहिती घेणार आहोत अजित मांढरे आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबतच. अजित, अत्यंत गंभीर आरोप आहे, काय काय नेमकं म्हटलंय jitendra awhad यांनी?
आव्हाड यांनी थेट आरोप केलेला आहे की ठाण्यामध्ये येऊरमध्ये जे थंड हवेचं ठिकाण आहे आणि मुंबईकर जास्त करून या ठिकाणाला प्रिफरन्स देतात पिकनिकसाठी किंवा पार्ट्यांकरता, आणि या ठिकाणी काल रात्री मुंबई जो वर्ल्ड कप जो होता आपला भारत आणि साऊथ आफ्रिकेचा, त्या पार्श्वभूमीवरती ही पार्टी जी आहे ते पार्ट्यांचं जे आयोजन केलं गेलं होतं आणि त्याच्या अंडर या ठिकाणी ड्रग पार्टी सुरू होती. जवळपास 80% जे सगळे लोक आहेत ते मुंबईहून आले होते आणि खुलेआम जे ड्रग पेडलर आहेत ते ड्रग विकत होते असा आरोप jitendra awhad यांनी ट्विट करून केलेला आहे. याविषयी मी पोलिसांशी बोलतो, पोलिसांनी हेच केलेलं आहे की आम्हालाही त्या ट्विटच्या माध्यमातून ही माहिती मिळालेली आहे, आम्ही पुढे चौकशी करतोय, तपास करतोय की नेमकं असं काय घडलं आहे का, घडलं असेल तर नेमकं त्याच्यावरती कारवाई केली जाईल असं पोलिसांनी स्पष्ट केलेलं आहे. राहिला विषय आव्हाडांचा, तर आव्हाड थोड्याच वेळात याविषयी प्रतिक्रिया देतीलच, पण येऊर या ठिकाणचं आपण पाहिलं तर यावेळी या आधी देखील त्या ठिकाणी जे आहे ते असे प्रकार घडलेले आहेत. पोलिसांनी अनेक वेळा कारवाई केलेल्या आहेत. मुळात येऊरमध्ये एवढ्या मोठ्या, येऊर हे जंगल आहे एक, तिथं मोठमोठ्या आवाजानं पार्टी करणं किंवा जास्त करून गर्दी करणं तिथं अलाउड नाही आहे, पण असं असूनसुद्धा मोठ्या प्रमाणात पार्ट्यांचं आयोजन जे आहे ते येऊरमध्ये सर्रास केलं जातं, त्याला कोणतंही बंधन नाही किंवा तिथे कोणीही कारवाई करत नाही. हा एक महत्त्वाचा मुद्दा या निमित्ताने उपस्थित होतोय. दोन वेगवेगळे मुद्दे आहेत आव्हाडांनी ट्विट केलेला. एक पहिला मुद्दा आहे तो म्हणजे की मोठमोठ्या आवाजामध्ये त्या ठिकाणी पार्ट्या सुरू होत्या, इतका आवाज होता की आजूबाजूचे सर्व राहणारे जे आहेत, संपूर्ण 1 किलोमीटर परिसर जो आहे त्या परिसरामधल्या जे रहिवासी आहेत त्या रहिवाशांना त्या आवाजाचा खूप मोठा त्रास होत होता. त्यामुळे बरेच नागरिक जे स्थानिक नागरिक जे आहेत येऊरचे, त्यांनी त्या हॉटेलच्या बाहेर येऊन
त्यांना त्रास झाला असं देखील समोर येते. पण अजित, या संदर्भात आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. नरेश म्हस्के आता आपल्या सोबत आहेत आणि त्यांची प्रतिक्रिया काय बघूयात. नरेश म्हस्केजी, तुमची काय प्रतिक्रिया विषयी, कारण गंभीर आरोप केला jitendra awhad यांनी.
काय आरोप केलेला आहे?
त्यांनी असं म्हटलंय की ठाण्याजवळच्या येऊरमध्ये रेव्ह पार्टीचं आयोजन केलं होतं आणि सगळे ड्रग पेडलर्स, जे मोठे ड्रग पेडलर्स आहेत ते खुलेआम फिरत होते. एक प्रकारे कायदा सुव्यवस्थेवरचा हा गंभीर प्रश्न असं वाटतं.
त्यांना जर या संदर्भात माहिती असेल किंवा माहिती होती तर त्यांनी पोलिसांना कळवलं पाहिजे. आणि आताही त्यांना जर माहिती असेल की बाबा कोणी त्या ठिकाणी आयोजित केली, कोण लोक होती, कोण ड्रग पेडलर होते, ते त्यांनी माहिती पोलीस स्टेशनला द्यावी. लपून का ठेवतायत ते माहिती?
पण त्यांनी एकीकडे म्हटलंय की वर्ल्ड कप जल्लोषाच्या नावाखाली इथे रेव्ह पार्टीचं आयोजन झालं, त्यामुळे नाहक त्रास देखील झाला होता नागरिकांना.
जर पार्टी हे बघा, जर त्या ठिकाणी रेव पार्टीचं आयोजन करण्यात आलं असेल तर नक्कीच ते चुकीचं आहे, ते त्यांच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे. आणि येऊरचे बंगले आणि त्या पार्ट्या आणि त्या संबंधी सगळं जितेंद्र आव्हाडांना जास्त माहिती असेल, कारण त्यांचे रात्रीचे वेळ जास्तीत जास्त येऊरमध्येच जात असते. अख्ख्या ठाणे शहराला, अख्ख्या ठाणे जिल्ह्याला माहिती आहे की येऊरमध्ये कोणाचे बंगले आहेत, काय आहेत आणि ते कशासाठी केलेले आहेत, त्या ठिकाणी काय होतं, त्यांना त्याच्या संदर्भात जास्त माहिती आहे. त्यांनी ती माहिती त्वरित पोलिसांना द्यावी, त्यांनी लपवून ठेवू नये आणि जे कोण असतील त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे.
काही वेळातच ते प्रसारमाध्यमांशी बोलणार आहेत कळतंय, पण रेव्ह पार्टी हे ट्रॅफिकचं कारण होतं आणि 80% गर्दी तिथे होती असा देखील त्यांनी आरोप केला. तुम्हाला असं वाटतं की त्यांच्या गंभीर आरोपांना आता सत्ताधारी म्हणून एक प्रकारे उत्तर देणं गरजेचं आहे?
बघा, या ठिकाणी सत्ताधारी म्हणून त्याला उत्तर देणं मला वाटत नाही गरजेचं आहे. जर ते अशा पद्धतीने जर पार्टी आयोजित करण्यात आली असेल तर ती चुकीची आहे आणि त्यांना जर ती माहिती असेल तर त्यांनी ती देण्यात यावी, त्यांनी ती द्यावी. कोणाच्या बंगल्यामध्ये पार्टी होती, कोणी आयोजित केली होती, कोण ड्रग पेडलर होते, उलट शासनाला मदत होईल त्यांची आणि ते आमदार आहेत त्यामुळे त्यांनी शासनाला मदत करणं गरजेचं आहे. जे कोणी असतील त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे आणि त्यांना माहिती असेल तर त्यांनी ती माहिती.
धन्यवाद नरेश म्हस्केजी. आणि आपण बघतोय की जर तुम्ही म्हणताय की जर माहिती होतं तर त्यांनी आधी ही माहिती पोलिसांना का दिली नाही, अशा प्रकारे आता आरोप प्रत्यारोप सुरू होत आहेत. नरेश म्हस्के आता आपल्याशी फोनलाईनवरून बोलत होते. पण ठाण्याजवळच्या येऊरमध्ये रेव्ह पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं असा गंभीर आरोप jitendra awhad यांनी केलाय आणि सगळे मोठे ड्रग पेडलर खुलेआम येऊरमध्ये फिरत होते असंही त्यांनी म्हटलंय. वर्ल्ड कप जल्लोषाच्या नावाखाली रेव्ह पार्टीचं आयोजन असल्याचा गंभीर आरोप त्यांनी जरी केलेला असला तरी काही वेळातच ते प्रसारमाध्यमांशी बोलणार आहेत. यावर नरेश म्हस्केंची प्रतिक्रिया घेतली आणि त्यांनी असं म्हटलंय की जर तुम्हाला माहिती होती तर त्यांनी का कळवलं नाही अशी प्रतिक्रिया आता नरेश म्हस्के यांनी दिली आहे.